छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मागच्या आठ दिवसापासून पावसानं अक्षरशः हाहाकार माजवलाय. जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे. पैठण, सोयगाव, कन्नड, वैजापूर या तालुक्यांमध्ये सगळ्यात जास्त नुकसान पावसानं केलेलं आहे. छत्रपती संभाजीनगर, गंगापूर, फुलंब्री, खुलताबाद या तालुक्यांमध्ये सुद्धा शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. शासन स्तरावर त्याचे पंचनामे सुरू आहेत. लवकरात लवकर सगळे शेतकऱ्यांचे पंचनामे केले जातील आणि शासन स्तरावर मदतीसाठीच्या निधीचा सुद्धा विचार केला जाणार आहे, तशी मागणी होणार आहे. आणखी तपशील आपण घेऊयात. प्रतिनिधी सचिन जिरे आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. सचिन, आत्ताची काय परिस्थिती आहे? पाणी ओसरतंय का आणि मुख्य म्हणजे शेतीचं नुकसान साधारण किती प्रमाणावर झालंय?
त्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतोय तुम्हाला की हा संपूर्ण शेत आहे आणि हा संपूर्ण कापसाचा शेत आहे.
हम्म
तुम्ही पाहू शकता हा संपूर्ण पाण्याखाली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून हा जो शेत आहे तो त्याचा तळ्यामध्ये रूपांतर झालेला आहे.
हम्म
तुम्हाला जरी वाटत असेल की पीक हिरवे आहेत, या पिकांना पाहून तुम्हाला वाटत असेल की हिरवे आहेत, मात्र ज्याप्रमाणे सुदृढ माणूस सुदृढ दिसत असतो, मात्र आतून तो जसा आजारी असतो त्याचप्रमाणे या झाड कपाशीचं आहे. आपण पाहू शकता की ही बोंड आहे. या इथपर्यंत येण्यासाठी, झाडं येण्यासाठी शेतकऱ्याला मशागत करावी लागते, पेरणी करावी लागते, फवारणी करावी लागते, कापणी करावी लागते, आऊत मारावा लागतो, अनेक गोष्टी कराव्या लागतात तोपर्यंत इथपर्यंत हे बोंड येतात.
हम्म जी
आणि ज्यावेळेस हे बोंड येतात शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळतो. आणि त्यानंतर आता हे तोडणीला आलेलं होतं, पीक होतं आणि हे तुम्ही पाहू शकता की अशा
हम्म जी सचिन, बहुधा काही तांत्रिक अडचणी येतात, तुमचा आवाज आमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचत नाही. मात्र जी दृश्य तुम्ही दाखवलीत त्याच्यानुसार शेतकऱ्याचं किती मोठं नुकसान झालेलं आहे, तिथली नेमकी काय परिस्थिती आहे या दृश्यांच्या माध्यमातून नक्कीच आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवू शकतो. पुन्हा एकदा तुमच्याशी थोड्या वेळात जोडले जातो. सध्या धन्यवाद सचिन दिलेल्या माहितीसाठी.
ओला दुष्काळ कधीही शासनामार्फत इतक्या लवकर होत नाही, पण पंचनामे करण्याचे आदेश शासन स्तरावरून आलेले आहेत आणि ग्रामस्तरीय समिती जी आहे नैसर्गिक आपत्तीमध्ये म्हणजे तलाठी आहेत, कृषी सहाय्यक आहेत आणि ग्रामसेवक आहेत, यांच्या माध्यमातून या नुकसानग्रस्त क्षेत्राची क्षेत्र पाहणी व पंचनामे यांचं काम मोठ्या प्रमाणावर हाती घेतलेलं आहे. क्षतिग्रस्त क्षेत्र खूप मोठं असल्यामुळं आणि सातत्याने पाऊस असल्यामुळं पंचनाम्याचा वेग थोडा कमी आहे, पण तरीसुद्धा आज पाहतो जवळपास नऊ टक्के क्षेत्राचे पंचनामे आजपर्यंत पूर्ण करण्यात आलेले आहे.